सह्याद्री कणखर, दणकट आणि प्रतिभाशाली असा हा अभेद्य पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण यांना जोडणारा दुवा म्हणजेच शिवडाव सोनवडे घाट. मित्रांनो, स्वर्गाहुनी सुंदर असा हा शिवडाव सोनवडे या डोंगर रांगांचे डोळ्याचे पारणे फेडणारा निसर्ग फक्त आणि फक्त तोंडातून एकच शब्द निघतो आणि तोही या निसर्गाला कशाचीच तोड नाही असा हा शिवडाव सोनवडे घाट. नमस्कार मित्रांनो, अभिमान माझा महाराष्ट्र या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो मी अजय कांबळे तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजची सफर आज खरोखर जबरदस्त होणार आहे, कारण की आपण जातोय पश्चिम महाराष्ट्राचं वैभव आणि निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी पश्चिम महाराष्ट्राच्या अगदी टोकाला आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या स्टार्टिंगलाच म्हणजेच शिवडाव सोनवडे घाटावरती. मित्रांनो, आजचा हा प्रवास कसा होतोय आणि आजच्या या प्रवासामध्ये तुम्ही देखील माझ्यासोबत असणारच आहात आणि आजच्या या प्रवासामध्ये आपल्याला काय काय नवीन पाहायला, अनुभवायला आणि बघायला मिळणार आहे, ही सफर आज कशी होते ते पाहायला आपण जातोय शिवडाव सोनवडे या घाटाकडे. मित्रांनो, आता जो आपण रस्त्यावरती चा जात आहोत तो रस्ता जातोय शिवडावकडे आणि मी निघालो आता कडगावमधून शिवडावकडे, कारण कार्य प्रगतीपथावरती आहे आणि कार्य थोडंफार पूर्ण झालेलं आहे, कारण की रस्ता जबरदस्त झालेला आहे. मित्रांनो, या घाटातून किंवा या रस्त्यातून जात असताना एक वेगळाच निसर्ग सौंदर्य आपल्याला पाहायला मिळतं आणि हे निसर्ग सौंदर्य बघत असताना खरोखर एक वेगळ्याच प्रकारचा आनंद आपल्या मनाला मिळतो, कारण आपल्या गावाकडचा हा रस्ता आता खरोखर जबरदस्त झालेला आहे. म्हणूनच आज मी तुम्हाला घेऊन जातोय कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिमेला आणि कोकणाला जोडणारा म्हणजेच शिवडाव सोनवडे घाट दाखवण्यासाठी. तर चला मग वेळ न दौडता जाऊया शिवडाव सोनवडेची सफर करण्यासाठी.
नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आज गावी येऊन सहा ते सात दिवस झालेत. गावचा निसर्ग दाखवण्यासाठी तुम्हाला विविध ठिकाणी घेऊन जातोय. मित्रांनो, आजची आपली सफर पाटगाव डॅमकडे जाणार होती, पण पाटगाव डॅम बंद आहे असं समजलं आणि आमची आम्ही सफर चालू केली. आज आमचं पश्चिम महाराष्ट्रामध्ये जायचं, पश्चिम महाराष्ट्राच्या टोकाला म्हणजेच शिवडाव सोनवडे घाट बघण्यासाठी घेऊन जातोय मित्रांनो तुम्हाला मी आज. दोन तीन दिवस झालं गावाकडे पावसाची रिपरिप थोडी बारीकशी चालू होती, त्यामुळं हा चिखल दिसतोय. यातून गाडी स्लिप होते, गाडी पडण्याचा संभव जास्त होतो. गाडी कशीबशी सावरत आम्ही आता बेडीव ते वझरे आणि वझरे ते देवकांडगाव आणि नवले या मार्गे आम्ही आता जातोय शिवडाव या गावाकडे. जंगलातून जाणारा हा रस्ता आपल्याला घेऊन जातोय कडगाव, शिवडाव, सोनवडे या रस्त्याकडे, गावाकडे. आता आम्ही देवकांडगावचा जंगल पार करून खाली नवले या गावामध्ये प्रवेश केलाय. नवले या गावामधून जात असताना बाजूला ऊसाची शेती आपल्याला दिसून येते. मित्रांनो, गावं मागे टाकत आम्ही पुढचा प्रवास चालू केला आणि आता आम्ही पोहोचलो कडगाव या गावामध्ये. हा कडगावचा बाजारपेठ एरिया. दर शुक्रवारी या गावामध्ये बाजार भरला जातो आणि सभोवतालची म्हणजेच कडगावच्या आजूबाजूची गावं, पंचक्रोशीतून लोक इथं बाजार करण्यासाठी शुक्रवारी कडगाव या ठिकाणी येतात आणि आठवड्याचा बाजार भरून आपापल्या गावी परतून जातात. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला बरंच काही बघायला आणि निसर्ग अनुभवायला मिळेल माझ्या या आजच्या एपिसोडमध्ये. कडगाव मागं टाकल्यानंतर आम्ही पुढचा प्रवास चालू केला आणि मित्रांनो, आम्ही जात आहोत आता शिवडाव या रस्त्याने सरळ शिवडाव घाटाकडे. पश्चिम महाराष्ट्राचंच टोक असणारा शिवडाव गाव.
आणि कोकणला जोडणारा. आंबोली मार्गे तर आपल्याला जाता येतच, तसंच हा रोड आता पूर्णपणे तयार झालेला दिसतोय, पण हा रोड शिवडाव नाईकवाडीच्या पुढे जाऊन काम बंद आहे, कारण अजून घाट होणं बाकी आहे. पण लवकरात लवकर या घाटाचं काम पूर्ण होईल असं वाटतंय, कारण ज्या प्रकारे या रस्त्याची प्रगती करण्यात आलेली आहे त्या प्रकारे असं वाटतंय की हा घाट आता लवकरच पूर्ण होईल. मित्रांनो, सर्वांच्याच अपेक्षा पूर्ण होतील असं वाटतंय, कारण आता हा घाट हा आता हा रस्ता इथपर्यंत संपलेला आहे. आम्ही आता इकडून निघालो एक पॉईंट बघण्यासाठी, तुम्हाला घेऊन जातोय शिवडावच्या थोडंसं जंगलामध्ये. शिवडावपासून एक चार पाच किलोमीटर अंतर पुढे आल्यानंतर आपल्याला हा निसर्ग नजारा पाहायला मिळतो. थोडासा कच्चा रोड लागतो, उजव्या हाताला आम्ही वळलो आणि आता आम्ही तो पॉईंट बघण्यासाठी जातोय. त्या जंगलामधून गाडी जाते आणि हा असा सह्याद्रीच्या रांगा आपल्याला दिसून येतात. मित्रांनो, आम्ही आता पोहोचलो होतो. डोळ्याचे पारणे फेडणारा हा निसर्ग बघितल्यानंतर मनाला एक प्रकारचा आनंद मिळतो, कारण खरोखर या निसर्गापुढे आपण निशब्द होतो. समोर ठाकतो तो अभेद्य असा शिवडाव सोनवडे घाट. खरंच मनाला एक वेगळाच अनुभव मिळतो, आनंद मिळतो, कारण समोर स्वर्गाहूनही सुंदर असा हा शिवडाव सोनवडे घाट.
नमस्कार मित्रांनो, मी अजय कांबळे, अभिमान माझा महाराष्ट्र या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो मी माझ्या पश्चिम महाराष्ट्रामधून मी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आता मी तुम्हाला घेऊन आलोय अशा ठिकाणी जिथून स्वर्ग देखील फिका पडेल. खरं सांगायचं म्हणजे मित्रांनो, आजची सफर ही आपली पाटगाव डॅमला जाणार होती, पण ती न जाता पाटगाव डॅम थोडासा बंद आहे असं समजलं, त्यामुळं आम्ही आमची सफर शिवडाव सोनवडे घाट जिकडं बनतोय त्याचं रस्त्याचं काम चालू आहे तिकडे आम्ही आलो आणि तिथून दिसणारा हा विहंगम दृश्य म्हटलं तर काय हरकत नाही. जबरदस्त असा खालचा जो कोकणाचा भाग आहे तो कोकणाचा भाग माझ्या मागे दिसतोय तुम्हाला. मी आता आहे शिवडाव या गावाच्या थोडंसं चार पाच किलोमीटर पुढे आणि तिथून हा दिसणारा विहंगम नजारा, डोळ्याचे पारणे फेडणारा हा निसर्ग नजारा तुम्ही बघताना देखील तुमचे खरोखर काय म्हणता येईल की तुम्हाला खरोखर आनंद भेटत आला या या गोष्टीचा. मित्रांनो, मी माझ्या कॅमेराच्या माध्यमातून तुम्हाला हा दाखवण्याचा प्रयत्न करतो की कशा प्रकारचा हा निसर्ग आहे आणि कशा प्रकारचं इथलं वातावरण आहे. जबरदस्त खोल दरी माझ्या मागे बघत असाल आणि पावसाळ्यात म्हटलं तर वातावरण इथलं जबरदस्त असं असणार आहे, ते देखील तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. पण तात्पुरतं आता जे मी विहंगम दृश्य तुम्हाला दाखवतो ते तुम्ही माझ्या मागे बघत असाल.
मित्रांनो, जबरदस्त पॉईंट आता आम्ही बघून आलोय आणि माझ्या मागे बघत असाल हे छोटे छोटे असे वहाळ आहेत, इथं ओढे नाले आहेत की जे पावसाळ्यामध्ये भरून वाहतात आणि इथलं जे निसर्ग सौंदर्य जर तुम्हाला बघायचं असेल तर ते पावसाळ्यामध्ये जबरदस्त असं दिसतंय. आता मी हा जो तुम्हाला या आधीचा पॉईंट दाखवला तो जबरदस्त पॉईंट खाली सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्टचा चालू होतो आणि हा घाटाच्या इकडे आमचा भुदरगड तालुका म्हणजे कोल्हापूर डिस्ट्रिक्ट चालू होतो. मित्रांनो, हा जो शिवडाव सोनवडे हा जो घाटाचं काम चालू आहे तो घाट पूर्ण झाल्यानंतर आता बरीचशी डेव्हलपिंग झालेली आहे, पण ज्यावेळी घाट पूर्ण होईल त्यावेळी तुम्हाला त्याचा पूर्णपणे मनमुराद आनंद घेता येईल. पण आता जी डेव्हलपिंग पाहता खरोखर तुम्हाला लवकरात लवकर ते पाहायला मिळेल असं वाटतंय. पण तुम्हाला जर इथं व्हिजिट करायचं असेल तर तुम्हाला गारगोटीपासून बस देखील आहेत शिवडावला जाणाऱ्या, पाटगाव बस आहेत, त्या देखील तुम्ही पकडून येऊ शकता आणि इकडे तुम्ही व्हिजिट करू शकता. तुम्हाला जबरदस्त. पण इथं येत असताना इथल्या नागरिकांना कोणताही आपल्याकडून त्रास होणार नाही किंवा इथल्या ग्रामस्थांना कुठल्याही प्रकारची आपल्याकडून मधले त्रास होणार नाही याची काळजी आपण घेणं तितकंच गरजेचं आहे. कारण काय होतं की आपण ज्यावेळी लांबून येतो त्यावेळी इथं निसर्गाचा उद्रेक होईल असं कोणत्याही प्रकारचं कृत्य इथं करू नये. हा निसर्ग असाच जपला पाहिजे एवढीच आमची इच्छा आहे मित्रांनो. तर हा जर माझा व्हिडिओ तुम्हाला आजचा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि साईडची ती बेल आयकॉन म्हणजेच घंटा दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद मित्रांनो.